नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पाठीमागे जे बघताय अर्थात बाजरी पेरणी केलेली आहे. तर उन्हाळी बाजरी पेरणी करत असताना आपण चांगल्या पद्धतीने सारे सिस्टम केली, पेरणी केली आणि पेरत असतानाच खत व्यवस्थापन केलेलं आहे. पण आता या ठिकाणी तण नियंत्रण करणं गरजेचं आहे, कारण बाजरीला फुटवे चांगल्या पद्धतीने होण्यासाठी किंवा उत्पादन चांगलं येण्यासाठी या ठिकाणी तण नियंत्रण करणं गरजेचं आहे. किंवा कोळपणं पण असेल तर कोळपणी करताना याच्यामधील अंतरामध्ये आपण कोळपणी करू शकतो. तर तण नियंत्रण करण्यासाठी या ठिकाणी ॲट्राझिन मारणं खूप गरजेचं आहे, कारण शक्यतो टू फोर्टी वगैरे चालत नाही, कारण बाजूला जे असणारी पिकं असेल, समजा या बाजूला तुम्ही बघू शकता की कांदा पीक आहे, जे स जवळ पिकं असेल तर निश्चित यांना अडचण येऊ शकते. तर या ठिकाणी आपल्याला ॲट्राझिन मारून घ्यायचे की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये शेजारच्या पिकाला त्रास होणार नाही आणि आपलं जे असणारं तण नियंत्रण आहे हे आटोक्यामध्ये राहील. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी तणनाशक मारताना या ठिकाणी धानुकाचं ॲट्राझिन मारायचे की जेणेकरून आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळेल, फायदा होईल. साधारणपणे शंभर ग्राम प्रतिपंप वीस लिटरसाठी म्हणजे पाच ग्राम प्रति लिटर याप्रमाणे प्रमाण आहे, त्या पद्धतीमध्ये फवारून घ्या. म्हणजे पाच पंपाला पाचशे ग्राम, दहा पंपासाठी एक किलो. तर या पद्धतीमध्ये आपल्याला ॲट्राझिनचा वापर करून घ्यायचा आहे. आणि शक्यतो स्प्रेडर म्हणजे पाण्याचा पी एच कमी करणारं जे स्प्रेडर असेल ते वापरायचे की जेणेकरून त्याचे रिझल्ट खूप सुंदर मिळतील. पाण्याचा पी एच कमी झाला की जे असणारं पूर्णपणे तण आहे ते पूर्णपणे गे मरून जाईल. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी तण नियंत्रण करताना, बाजरीचं तण नियंत्रण करताना हे आपल्याला ह्या पद्धतीमध्ये ॲप्लिकेशन करायचे. धन्यवाद मित्रांनो.